हो, मग महाराज असताना जी काही महाराज असताना त्या इंद्राची असताना जी काही कथा होती, व्रतासुर असताना त्या ठिकाणी मारला, सर्व कथा असताना त्या ठिकाणी सविस्तर महाराज असताना भगवान प्रभू रामचंद्रानं भरत शत्रुघ्न यांना असताना त्या ठिकाणी सांगितली आणि पुढे महाराज असताना त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असताना त्या ठिकाणी बोलू लागले.
ऐल राजाची कथा ऐल राजाची.
हम्म, हम्म.
होनी आनंद भरित बोलावयाचा उपक्रम करीत पूर्वी कर्दम प्रजापतीचा सूत ऐल नाम प्रसिद्ध.
हो, मग प्रभू रामचंद्र असताना पुढे सांगू लागले की महाराज एक असताना त्या ठिकाणी नगरी होती म्हणून लागले आणि तिथं असताना त्या ठिकाणी कर्दम सूत असणारा होता, त्याचं नाव होतं एल. एल नावाचा असणारा राजा होता. राज्य असताना त्या ठिकाणी सुंदर करत होता. पुढं काय झालं म्हणून लागले,
ते भुजबळे करुनी पृथ्वीचे व्रत जिंतोनी स्वधर्मे राज्य करी जान प्रजापालन पुत्रा परी.
हा हा एल नावाचा राजा महाराज असताना काय करत होता, आपल्या बाहुबळावरती असताना त्यानं पृथ्वीवरचे राज्य महाराज असताना सर्व काही जिंकून घेतले होते आणि आपलं जे काही राज्य होतं ना त्याचा सांभाळ महाराज असताना त्या ठिकाणी कसं करू करू लागला. तर आपल्या लेकराला जसं असताना आपल्या आई वडील असताना आपल्या मुलाला जसं सांभाळतात तसं प्रजेला हा राजा महाराज असताना त्या ठिकाणी सांभाळत होता.
अंगवन सुरेशाहुनी आगळी उदारतेन तुत तुळती कर्ण बळी दैत्य दानवे भेने पाताळी लंघोनी गेले तळतळता.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी सांगतात की राजा असताना त्या ठिकाणी शूर होता, धीर होता, सर्व काय होता, पण महाराज असताना दानशूर ही तितकाच असताना त्या ठिकाणी होता. त्याला असताना त्या ठिकाणी उदार अंतकरणाचा असताना त्या ठिकाणी होता, प्रताप बळ असताना त्या ठिकाणी होतं, म्हणून महाराज असताना त्याला राक्षस गण गंधर्व सर्व महाराज असताना त्या ठिकाणी भीत होते. जे काही दुष्ट लोक होते ना ते पाताळामध्ये महाराज असताना त्या राजाच्या धाक धाक निघून गेले म्हणतात.
नाना गंधर्व असुर भेने पूजिता नृपेश्वर रायाचा पराक्रम देखोनी थोर चरणाचरण आरी येती.
हो, महाराज त्या ठिकाणी सांगतात की राजाचा प्रतापच असताना तसा होता. अहो सुरासुर तर लागतच होते, जे काही दैत्य दानव होते ना ते सुद्धा राजाची असताना पूजा करत होते, त्याच्या असणाऱ्या चरणाचं दास्यत्व महाराज असताना पत्करत होते. असा प्रतापवान येल नावाचा राजा त्या ठिकाणी होता म्हणतात.
तो कोणे एके काळी पारधी लागून सैन्य आटवी प्रवेशोन मार्ग मृगा मारोनिया लक्षावधी जाण आणि श्वापदे नेनो किती.
हो, महाराज तो येल नावाचा राजा असं राज्य महाराज असताना त्या ठिकाणी करत होता. पण राजाचा एक असणारा छंद असतो, कोणता? शिकार करण्याचा असणारा त्या ठिकाणी छंद असणारा त्या राजाचा होता. तो एके दिवशी असणारा आपलं सैन्य महाराज असताना घेऊन दुपारच्या पाऱ्यामध्ये वनामध्ये शिकार करण्यासाठी गेला. बरेचशा हरणाची शिकार महाराज असताना त्यानं त्या ठिकाणी केली म्हणतात.
जिकडे जाय सेना सैन्य तिकडे होय रणकंदन पारधी खेळता उमा रमन त्या स्थळाप्रती आले.
हो महाराज असताना त्या ठिकाणी काय झालं म्हणून आले, याचं सैन्य भरभराट होतो. महाराज असताना काय करायचं, सर्व सैन्याला महाराज असताना वनामध्ये हिंडायचं, हरणाला हुसकायचं. म्हणजे महाराज असताना ते शिकार करणं म्हणजे एक खेळ होता त्यांचा. ते खेळ खेळत महाराज असताना तिकून हुसकायचे, या राजाने असताना शिकार करायची. असं करत करत कुठं गेले महाराज असताना त्या वनामध्ये असताना त्या ठिकाणी एक स्थळ असं होतं की ज्या ठिकाणी पार्वती आणि शिवशंकर महाराज असताना वास करत होते, तिथं असणारे राहत होते. त्या स्थळामध्ये असणारा हा एल नावाचा राजा आपल्या सैन्याबरोबर गेला म्हणतात.
तया वनाचे प्रदेशी कर्पूर गौर पर्वतीशी विचरता देखून यास सैन्यासी शाप महेशे दिदला.
हो मग महाराज असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी ज्या ठिकाणी राजा आणि राजाचं सैन्य गेलं ते वन महाराज असताना ते असताना महाराज असताना जागा कोणाची होती तर शिवशंकर आणि पार्वतीची एकांताची जागा महाराज असताना होती. शंकरानं असताना महाराज ते सर्व सैन्य महाराज असताना पाहिलं, राजा असताना त्या ठिकाणी पाहिला, त्या राजाला असताना त्या ठिकाणी सैन्याला शाप महाराज असताना कोणी शंकरानं महादेवानं असताना त्या ठिकाणी दिला म्हणतात.
या वनाचे ठाई जान पर्वती पार्वती महेशा वेगळे करून वनी विचरती प्राणी भूतगण पुरुष स्त्री देही पै होती.
हो महाराज असताना मग आमच्या शिवशंकरानं पार्वतीनं महाराज असताना त्या ठिकाणी शाप दिला. पार्वतीनं असणारा शाप दिला की जो कोणी दुष्ट असताना त्या ठिकाणी शंकराला आणि पार्वतीला वेगळं करतो ना, मग त्यांच्यामध्ये विघ्न आणतो, एकांतामध्ये विघ्न आणतो ना, जो कोणी आणि ना इथं जो कोणी येईल ना ते असताना त्या ठिकाणी पुरुष असतील तर स्त्री महाराज असताना त्या ठिकाणी स्त्री स्वरूपाला पावतील, असा शाप माता पार्वतीनं असताना त्या ठिकाणी दिला म्हणतात.
ऐशे शाप त्या वनाशी होता कर्दम पुत्र सैन्यशी स्त्री रूप झाला पालट अवयासी निश्चयशी देखते झाले.
हो महाराज असताना त्या ठिकाणी काय झालं, असा शाप महाराज असताना त्या ठिकाणी पार्वती मातेचा त्या वनाला असताना होता आणि सर्व राजा सैन्य असताना त्या वनामध्ये गेलं ना, ज्यावेळेस गेलं तेव्हा महाराज असताना त्यांचा कायापालट झाला. महाराज असताना एकमेकाकडे बघू लागले तर महाराज असताना त्या ठिकाणी कानातले कुंडल नाकामध्ये नथ आली. महाराज एकमेकाकडे बघू लागले, अहो असं कसं झालं म्हणून लागले. हातामध्ये कडे होते महाराज, पण बांगड्या कुठून आल्या, एकमेकाकडे पाहू लागले, विचार महाराज असताना करू लागले.
स्त्री रूप सकळ सैन्य देखून या राजा दुःखित जाण जेथे पार्वती सहित त्रिनयन येथे कर्दम पुत्र स्वयाला.
हो महाराज असताना त्या ठिकाणी काय झालं, महाराज राजानं असताना इकडं तिकडं बघितलं, आपल्या अंगाकडे बघितलं, म्हणला मी मी ही स्त्री झालो, माझं सैन्य हे महाराज असताना त्या ठिकाणी स्त्री रूप असताना त्या ठिकाणी झालं. आपल्याला माता पार्वतीचा शाप लागला, त्याच्या लक्षामध्ये असताना त्या ठिकाणी आलं. ज्या ठिकाणी पार्वती आणि महादेव महाराज असताना त्या ठिकाणी बसले होते त्या ठिकाणी हा कर्दम पुत्र म्हणजे असताना येल नावाचा राजा आला आणि काय महाराज असताना त्या ठिकाणी बोलू लागला.
करोनी कामांतकाची स्तुती अति नम्र विनीत वृत्ती प्रसन्न झाला उमापती बोलतसे ते समयी.
हो महाराज असणारे आमचे कोण ग्रंथकर्ते असणारे त्या ठिकाणी शंकराचं असणारं नाव घेऊन सांगू लागले. कुठं आले महाराज असणारे त्या ठिकाणी कोणाची विनंती केली तर ज्यानं महाराज असणारे काम म्हणजे कामदेवाचा अंत महाराज असणारे त्या ठिकाणी केला ना, त्या कामदेवाला ज्यानं मारलं त्या असणारे शिवशंकरापाशी असणारे आले, पार्वती मातेपाशी असणारे त्या ठिकाणी आले आणि महाराज हात जोडले असणारे आणि त्यांची स्तुती असणारे करू लागला की हे माता पार्वती आणि शिवशंकरला हात जोडून विनंती करू लागला, त्यांची स्तुती असणारा एल नावाचा राजा महाराज करू लागला.
आगाये कर्दम सुता तुझ लागोन मी प्रसन्न झालो माग वरदान. तव येते ये रे पार्वतीचे स्तवन साष्टांग नमनी पै केले.
हो महाराज असताना त्या ठिकाणी राजा असताना त्या ठिकाणी हुशार होता महाराज. आधी असताना शंकराची असताना स्तुती केली, महादेवाचं गुणगान असताना त्या ठिकाणी गायलं. महादेव शिव शिवशंकर असताना लगेच महाराज प्रसन्न झाले आणि म्हणले राजा काय पाहिजे माग, मी तुला असताना त्या ठिकाणी देतो. महाराज यानं मागितलं नाही, थोडं थांबला महाराज असताना त्या ठिकाणी शंकर प्रसन्न झाले. शंकर म्हणले मी देतो, नाही म्हणला. पार्वती मातेची स्तुती केली महाराज, पार्वती मातेला हात जोडले, दर्शन असताना त्या ठिकाणी घेतलं आणि पार्वती मातेला असताना त्या ठिकाणी बोलू लागला, शिवशंकराला असताना पुन्हा बोलू लागला.
दोघे झाली या प्रसन्न भूत राजा झाला बोलत. तुमचे हे वन होय सत्य मज पुरुषत्व प्राप्त हो.
हो महाराज असताना त्या ठिकाणी मग राजा दोघ जण संतुष्ट असणे झाले. शिव पार्वती असताना संतुष्ट झाल्यानंतर हात जोडले आणि म्हणाले की महाराज हे महादेवा तुमचं असताना हे होणे मला असताना त्या ठिकाणी माहीत झालं आणि माझं असताना त्या ठिकाणी मला माहीत झालं म्हणाले, मला स्त्रीत्व असताना त्या ठिकाणी प्राप्त झालं, पण मला असताना तुमचं हे खरंच होणे ना, मग मला पुरुषत्व असताना त्या ठिकाणी प्रदान करा, माझे सैनिक असताना त्या ठिकाणी पुरुषत्वाला असताना त्या ठिकाणी प्रदान करा. असं म्हणणं महाराज असताना कोणाचं, त्या एल नावाच्या राज्याचं आमच्या महादेवाला असताना येऊ लागलं.
एक मास स्त्री एक मास पुरुष जाण ऐसा वर द्यावा कृपा करून मग महेश धन्य धन्य उत्तम वरदान.
हो महाराज असताना त्या ठिकाणी राजानं मागितलं काय, महाराज असताना त्या ठिकाणी राजा म्हणला की ही शिवशंकरा मला असताना तुम्ही काय करा, एक महिना पुरुष व्हा आणि एक महिना मला मला महाराज असताना त्या ठिकाणी स्त्री राहू द्या, असा असणार त्याच महाराज असताना म्हणणं शिवशंकरा असताना ऐकून घेतलं आणि लगेच म्हणले राजा काय हुशारच तू असताना कसं मागितलं, खरंच असताना तुला असताना त्या ठिकाणी तू हुशारच चतुरच चांगलं मागितलं म्हणून लागले. अशा रीतीने असताना महादेव कोणाला त्या एल नावाच्या राजाला बोलू लागले.
अर्धवरद महेशाचे अर्धवरदान पार्वतीचे हे तुझ दिले सत्य साचे अनुमाना ते धरू नको.
हो आणि पुन्हा शिवशंकर बोले राजा मनामध्ये शंका असणारे अजिबात येऊ नको, अर्धा वरदान म्हणले शिवाचे आणि अर्ध वरदान पार्वतीचे. महाराज तुला एक महिना असणार पुरुषत्व मिळेल, एक महिना असणार त्या ठिकाणी स्त्रीत्व मिळेल, याच्यामध्ये शंका असणार तू धरू नको, असं शिवशंकराचं म्हणणं राजाला असणार येऊ लागलं.
ऐसे देऊन या वरदान पुन्हा बोले उमा वचन मागील नवे आठवण सत्य जाण राजेंद्रा.
हो महाराज असताना त्या ठिकाणी सांगू लागले, काय सांगू लागले की शिवशंकर असताना त्या ठिकाणी बोलू लागले, राजा तुला असताना एक महिना महाराज असताना पुरुषत्व असताना येईल, तू नाही का चांगलं महाराज असताना त्या ठिकाणी कार्य करशील, पण जेव्हा असताना त्या ठिकाणी तुला स्त्रीत्व दुसऱ्या महिन्यात येईल ना, मागल्या महिन्यात तू काय केलं सर्व काही विसरून जाशील. स्त्री देहामध्ये आल्यानंतर तुला पुरुष देहामधले कार्य आठवणार नाहीत आणि स्त्री देहामधून पुरुष देहामध्ये आल्यावर पुन्हा स्त्री देहाचे असणारे कार्य आठवणार नाहीत, असं महाराज असताना त्या ठिकाणी वरदान शिवशंकरानं दिलं म्हणतात.
कर्दम पुत्रा मासपर्यंत पुरुषत्व झाले प्राप्त. दुसरे मासी येशु योष योषिताद्भूत लावण्य महासाजिरी.
हो महाराज मग कोणी शिवशंकरांना वरदान दिलं की महाराज असताना त्या ठिकाणी स्त्रीत्व असताना राजाचं गेलं आणि पुरुषत्व असताना महाराज असताना त्याला असताना त्या ठिकाणी आलं. मग एक महिनाभर असताना त्या ठिकाणी महाराज असताना त्या राजाला असताना पुरुषत्व मिळालं. दुसरा महिना चालू झाला महाराज, त्याला पुन्हा स्त्रीत्व प्राप्त झालं. पण स्त्रीत्व प्राप्त झालं तेव्हा महाराज असताना ते स्त्रीत्व दिसायला असताना राजा स्त्री झाल्यानंतर कसा दिसू लागला, त्याचं सौंदर्य काय, त्याचं महाराज असताना त्या ठिकाणी लक्षण आमचे महाराज पुढे सांगू लागले.
श्रीराम म्हणे राम लक्ष्मण भरतासी कर्दम पुत्राची कथा ऐसी वनी विचरता शाप त्याशी महेशाचा पै झाला.
हो मग हीच कथा महाराज असताना आमचे प्रभू रामचंद्र भरताला आणि शत्रुघ्न बंधूला लक्ष्मण बंधूला असताना सांगू लागले. अशा रीतीनं त्या वनामध्ये महादेवाचा शाप महाराज असताना एल नावाच्या राजाला असताना त्या ठिकाणी लागला आणि त्या शापाच्या योगानं त्याला काय झालं महाराज असताना एक महिना पुरुषत्व आणि एक महिना स्त्रीत्व महाराज असताना प्राप्त झालं.
ऐसे हे दिव्याख्यान ऐकोनिया बुद्धी विस्मय पाहून श्रीरामाप्रती कर जोडून विनंती करीते झाले दोघे.
हो महाराज असताना मग ही कथा असताना त्या ठिकाणी ऐकली. एल रा एल नावाच्या राजाचा असताना त्या ठिकाणी जो काही कार्यभाग झाला ते सर्व महाराज असताना त्या ठिकाणी लक्ष्मण बंधू भरताना असताना त्या ठिकाणी ऐकला. दोघांना हात महाराज असताना त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला असताना जोडले आणि पुढे काय बोलू लागले महाराज.
पुढे कर्दम सुताचे वर्तमान श्रीरामा अधिक विस्तारून सांगावे जी कृपा करून पुढती नमन करीते झाले.
हो मग दोघा भावांना असताना तिघा जणांना प्रभू रामचंद्राला हात महाराज असताना जोडले, विनंती करू लागले की हे प्रभू रामचंद्रा, हे भगवंता, पुढं असताना एल नावाच्या राजाचा असताना त्या ठिकाणी काय झालं, त्याचा कसा कथाभाग असताना झाला, त्यानं का कोणते कार्य झाले, कसं पुढे त्याचं असणार त्या ठिकाणी इतिहास कसा घडला, कोणती गोष्ट महाराज असताना त्या ठिकाणी घडली, जी कथा घडली ती आम्हाला पुढची कथा सांगा, आम्ही तुम्हाला विनंती करतो. असे हात जोडून विनंती प्रभू रामचंद्र लक्ष्मण बंधू भरत शत्रुघ्न महाराज असताना करू लागले.
एल राजा स्त्री देह पावून वर्तत कैसा वनोवन ऐसे हे उत्तम कथन सविस्तर श्रीरामा सांगावे.
हो महाराज त्या ठिकाणी भगवंता येल नावाचा राजा स्त्रीत्व प्राप्त झाल्यानंतर महाराज असताना वनामध्ये कुंकड कुंकड फिरला.
डबा घ्या
कोणता कथाभाग महाराज असताना त्या ठिकाणी झाला, कसं वर्तन त्याचं असताना त्या ठिकाणी होतं, कोणतं कार्य असताना त्या ठिकाणी करत होता, सर्व काही भगवंता आम्हाला असताना त्या ठिकाणी तुम्ही सविस्तर सांगा अशी विनंती महाराज असताना त्या ठिकाणी कोण हे तिघे बंधू महाराज असताना प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी करू लागले.
किती श्लोक लागले. ऐकोनी भरत लक्ष्मणाचा प्रश्न सांगता झाला ऐलाख्यान श्रोते होऊन या सावधान रम्य रामायण अवधार. आमचा गुळाड का मध्ये
हो महाराज असताना त्या ठिकाणी सांगू लागले. काय सांगू लागले महाराज? पुढे असणाऱ्या त्या भरत आणि शत्रुघ्न यांचे असणारे महाराज जे काही प्रश्न होते, त्यांची जी काही इच्छा होती ना महाराज, ती इच्छा असताना त्या ठिकाणी पाहून महाराज असताना प्रभू रामचंद्र असताना पुढची गोड असताना त्या ठिकाणी कथा येईल राजाचं आख्यान त्या ठिकाणी. पण आमचे ग्रंथकर्ते सांगतात की महाराज त्या ठिकाणी सावध चित्तांना असताना त्या ठिकाणी आहे का रम्य असणारं रामायण आहे, गोड असणारी महाराज त्या ठिकाणी कथा आहे, श्रोत्यांना असताना त्या ठिकाणी सावध चित्तांना ऐका म्हणतात.
ऐल राजा प्रथम मासी पाहून या स्त्री देहासी सवे सेना स्त्री पुरुषेशी विचरतसे वनोवन.
हो मग महाराज असताना त्या ठिकाणी एल राजाचा असताना पुरुषत्व महाराज असताना त्या ठिकाणी गेलं, स्त्रीत्व असताना प्राप्त झालं. मग एल नावाचा राजा असताना आपलं सर्व सैन्य घेऊन महाराज असताना त्या वनामध्ये भटकंती महाराज असताना करत होता, इकून तिकडे तिकून इकडे असताना त्या ठिकाणी जात होता. पुढं काय झालं सांगू लागले.
तया अरण्या भीतरी राजा होऊन या सुंदरी तिच्या लावण्याची परी श्रोती सावध ऐकावी.
हो महाराज असताना त्या ठिकाणी राजाला स्त्रीत्व असताना प्राप्त झालं. राजाला जेव्हा स्त्रीत्व प्राप्त झालं, मागलं विसरून गेलेला होता. महाराज सांगू लागले की स्त्रीत्व प्राप्त झालं, पण ते स्त्रीत्व मिळाल्यानंतर त्या राजाची महाराज असताना काय कांती होती, दिसण्याचं स्वरूप असताना कसं होतं, महाराज असताना चलणं कसं होतं, बोलणं कसं होतं, वागणं असताना त्या ठिकाणी कसं होतं आणि कोणता कार्यभाग झाला ते पुढं असताना त्या ठिकाणी सांगतो म्हणून लागले.
तेना सेना स्त्री पुरुषेशी समस्त हस्तीवर या रोळून आतेत आईल विचरता विपिना आत तव सोमसूत बुद्ध तेथे.
हो महाराज असताना त्या ठिकाणी सांगू लागले, राजा असताना हत्तीवरती महाराज असताना बसला, सुंदर असताना स्वरूप त्या ठिकाणी होतं, वनामध्ये असताना त्या ठिकाणी फिरू लागला. तेव्हा असणार महाराज सोम नावाचा असताना त्या ठिकाणी एक एक किन्नर महाराज असताना त्या चंद्राचा मुलगा महाराज असताना त्या ठिकाणी बुद्ध, हा बुद्ध महाराज असताना त्या वनामध्ये आला म्हणतात.
चंद्रसूत बुध अनुष्ठान तये वनी करी जाण तयाचे आश्रमाशी पाशी येता पूर्ण एक सरोवर देखिले.
हो, त्या ठिकाणी असताना काय झालं म्हणून आले, चंद्राचा मुलगा असताना त्या ठिकाणी बुध, हा बुध नावाचा असणारा चंद्राचा मुलगा त्या वनामध्ये असताना त्या ठिकाणी आला. जे काही महाराज असताना त्या राजानं पर्णकुटी केली होती, त्या जे काही तलाव महाराज असताना त्या ठिकाणी होता, त्या तलावापाशी महाराज असताना त्या ठिकाणी बुध नावाचा चंद्राचा मुलगा आला म्हणतात.
सेनेसहित सरोवरी आईल प्रवेशला उदका भितरी क्रीडा करोनिया बाहेरी किंचित केशी निघाला.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी काय झालं, हा एल नावाचा राजा महाराज असताना त्या ठिकाणी कुठं आला म्हणून लागले, ज्या ठिकाणी सरोवर होतं त्या सरोवरामध्ये असणारा हा एल नावाचा राजा सैन्यासकट महाराज असताना त्या ठिकाणी त्या पाण्यामध्ये असताना त्या ठिकाणी गेला. पाण्यामध्ये गेला, आंघोळ स्नान महाराज असताना त्या ठिकाणी केली. काही सैन्यानी तो राजा गेला मध्ये आंघोळ करून बाहेर महाराज असताना त्या ठिकाणी आले तर काय झालं म्हणतात पुढं.
करी शोभे धनुष्य बाण सवे सेवक चौघे जण ऐसे देखून आपण मदने विव्हळ पै झाला.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी सांगू लागले, काय सांगू लागले महाराज असताना त्या ठिकाणी, राजा असताना त्या ठिकाणी त्या सरोवरामधून बाहेर असताना त्या ठिकाणी येऊ लागला. तेव्हा असताना मला वाटतं बुध नावाच्या असताना इंद्राच्या मुलाला बघून महाराज असताना त्या ठिक-, त्या ठिकाणी धनुष्यबाण असताना त्याच्या खांद्यावरती असताना ऐकलं अडकलेला असताना त्या ठिकाणी होतं.
हम्म.
तारुण्य असताना बुध नावा त्या चंद्राच्या मुलाचा असताना त्या ठिकाणी पाहून राजाला महाराज असताना त्या ठिकाणी काय झालं, काम उत्पन्न महाराज असताना त्या ठिकाणी झाला म्हणतात.
बुध म्हणे तेच्या सखी आसी तुम्हात हा सुंदर कोण रूप यौवनेशी लावण्य पाहता प्रतिविशी ही समान दुजी नाही.
हो, त्या ठिकाणी तेव्हा बुध नावाचा असताना इंद्राचा मुलगा असताना त्या राजाचे जे काही चार प्रधान होते त्या प्रधानाला असताना हा बुध महाराज विचारू लागला की तुमच्या चौघीमध्ये असताना ही असणारी कोणती स्त्री महाराज असताना त्या ठिकाणी कोण आहे, इतकी कशी महाराज असताना त्या ठिकाणी सुंदर आहे, हिचं स्वरूप महाराज असताना इतकं सुंदर दिसाय, इतकी असणारी त्या ठिकाणी सुंदर आहे, या पृथ्वी तलावरती दुसरी स्त्री महाराज असताना अशी कोणीही नाहीये. कोण असताना त्या ठिकाणी असा कोणाचा चंद्राचा मुलगा महाराज असताना त्या ठिकाणी त्या कोणाला प्रधानाला विचारू लागला.
हिचे देखोनिया लावण्य सुर नर किन्नरा काम गहन हिचा भ्रतार आहे कोण काय कारण विसंबला.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी सांगू लागले बुध नावाचा बुध महाराज असताना त्या ठिकाणी चंद्राचा मुलगा बुध हा असताना त्या प्रधानाला विचारू लागला की महाराज ही असणारी राहणारी कुठली, हिचे वडील कोण, इथे येण्याचं कारण काय, हिचा पती असताना त्या ठिकाणी कोण आहे आणि पतीला सोडून इथं असताना ही स्त्री महाराज असताना त्या ठिकाणी काय करते, समूळ मला वृत्तांत असताना तुम्ही त्या ठिकाणी सांगा, असं म्हणणं महाराज असताना त्या बुधाचं येऊ लागलं.
ऐसे ऐकून या बुधाचे वचन ऐल रायाच्या दुती जाण सांगो आदरिले समूळ कथन सावधान अवधारा.
हो मग महाराज असताना त्या बुधाचा प्रश्न महाराज असताना कोणी या प्रधानानं ऐकला. प्रधानानं ऐकल्यानंतर असताना जे काय राजाचं महाराज असताना कथन घडलं, जी काय कहाणी घडली ना ते सांगण्यासाठी बुधाला सांगण्यासाठी असताना आरंभ कोणी महाराज असताना त्या असताना प्रधानानं केला आणि सविस्तर असताना त्या ठिकाणी सांगू लागले. सुंदर असणारी कथा सावध चित्ताना ऐका म्हणू लागले.
अहो आमचा प्रभू निश्चिंती याची सेना सेवक संपत्ती सर्वा शापे पावली स्त्रीत्व प्राप्ती हे नवल मुनी येथे झाले.
हो महाराज त्या ठिकाणी चंद्राच्या मुलाला असणारे हे प्रधान सांगू लागले. काय नवल सांगावं म्हणाले महाराज, या वनामध्ये आम्ही याला नाही पाहिजे पण आलोच म्हणाले शिकार करत करत. ज्या वेळेस या वनामध्ये आलोत ना महाराज तेव्हा आम्हाला असणारं राजाचं सैन्य, राजा स्त्रीत्व महाराज असताना त्या ठिकाणी पुरुषत्व गेलं आणि स्त्रीत्वाला महाराज असताना त्या ठिकाणी प्राप्त झालं. अशी कथन महाराज असताना मागल्य कथन राजाचे प्रधान महाराज असताना त्या चंद्र चंद्राच्या मुलाला सांगू लागले.
अहो जी मुनी या वना भीतरी पुरुष आहे की नाही निर्धारी आमचे प्रारब्धाची नवल परी स्त्री रूप होऊन या ठेलो.
हो महाराज तुम्ही आम्हाला एक तरी सांगा ना म्हणाले महाराज, या वनामध्ये पुरुष नावाचं कोणी आहे का नाही? आमच्या असणारी प्रारब्धची थोडीच महाराज असताना कशी की आम्हाला काहीच कळत नाही म्हणाले. कोणता तरी मार्ग आम्हाला तुम्ही त्या त्या ठिकाणी सांगा, असे प्रधान महाराज असताना त्या चंद्राच्या मुलाला बोलू लागले.
आ या पर्वताच्या माथा जाण बहुसाल पुरुषा सती जन परी आमचे प्रारब्ध असे हीन योषिता करून ठेविले.
हो काय महाराज असताना सांगू लागले, आमचं प्रारब्ध असणारा इतकं बेकार आहे ना म्हणू लागले महाराज. या पर्वताच्या शिखरावर ते महाराज सर्व लोक असताना त्या ठिकाणी राहतात, वास करतात, हिंडतात फिरतात, पण आमचं